भाऊ, तुम्ही आमच्या खालापूर तालुक्यामध्ये आमदार झाल्यानंतर कुठल्याही कंपनीमध्ये ठेका घेऊ नका, कुठल्याही तालुक्यामध्ये तुम्ही तुमच्या भावाला काम देऊ नका, तुमच्या भाच्याला काम देऊ नका. मी त्यांना प्रत्येक वेळी सांगत आलो की मी तुम्हाला तुमच्या तालुक्यामधला ठेका घ्यायला येणार नाही, मला माझा भाऊ ठेका घ्यायला येणार नाही, परंतु एक काम मागणी नंतर नक्की करेल, जो खालापूर तालुक्यामध्ये बाहेरच्या लोकांनी ठेके घेतले ते ठेके घेऊन पुन्हा एकदा आपल्या खालापूर तालुक्याचा रोजगार देण्याचं खऱ्या अर्थाने काम करेल. कारण अर्थाने आमच्या गावभेट दौऱ्याचं संकल्पना आपल्याला समजावून सांगितली. भाईंनी पक्षाची भूमिका मांडली, अध्यक्षांनी पक्षाची भूमिका मांडली, पण मी फक्त आपल्याला खऱ्या अर्थाने विनंती करण्यासाठी, आपल्याला भेटण्यासाठी, आपल्या समस्या जाणून घेण्यासाठी आणि आपल्याशी चर्चा करण्यासाठी प्रत्येक गावात जातोय. त्याचप्रमाणे मी आज लिंबोडे गावामध्ये आलोय. कारण आपण राजूदादा बघितलं असं, राजूदादांनी त्याची भूमिका या खालापूर नगरपंचायतीत त्यांनी भूमिका सांगितली. ही निवडणूक लढवल्यानंतर काय काय प्रसंगाला तोंड द्यावं लागलं, कुठल्या कुठल्या प्रसंगामधून त्यांना जावं लागलं. अध्यक्षांनी सांगितलं, आमच्या राजूदादाचा स्वभाव जे त्याच्या पोटात असेल ते त्याच्या ओठावर असतं. त्यांनी तरी किती अध्यक्षाने सांगितलं, अध्यक्ष मला कधी सांगतात, भाऊ राजेश दादा खूप चिडला आहे, ते ग्रुपवर व्हॉट्सअपवर आज ते जास्त बिघडलेत. मी 5 मिनिटं मला द्या फक्त. मी राजेश दादाला एक फोन केला का ते लगेच शांत होते का. पण त्यांची जी भूमिका आहे, जितका गरम डोक्याचा असेल तितकाच तो शांत आहे, तितकाच तो सगळ्यांना समजून घेणार आहे, तितका तो सगळ्यांना सांभाळून घेणार आहे. अशा पद्धतीचा राजेश आपल्या सर्वांचा या परिसरामध्ये काम करतोय. त्याच पद्धतीने आम्ही प्रत्येक गावात जात असताना खऱ्या अर्थाने महिलांच्या भूमिका समजून घेत असताना, माझ्या वारकरी संप्रदायाच्या भूमिका समजून घेत असताना, माझ्या आदिवासी समाजाच्या समस्या समजून घेत असताना आम्हाला अनेक ठिकाणी जी तुमची समस्या आहे ती समस्या प्रत्येक गावात आम्हाला ऐकायला आलेली आहे. त्यामध्ये माझ्या महिला भगिनींची समस्या म्हणजे काय असेल, ज्या गावात मी जातो त्या गावामध्ये मला ऐकायला येतं का भाऊ आम्हाला पाण्याची टंचाई आहे, आम्हाला अनेक वर्षापासून आमच्या गावामध्ये पाण्याची स्कीम नाहीये, आम्हाला 2-2 किलोमीटरवरून पाणी आणावं लागतं. अनेक गावामध्ये 2017 पासून भाईंनी सांगितल्याप्रमाणे कर्जत तालुक्यामध्ये 100हून अधिक गावात भाई 2017 पासून आपण टँकरची व्यवस्था करत असतो. 2-3 वर्षापासून खोपोलीमध्ये, खालापूरमध्ये जिथे जिथे आवश्यकता असेल, ज्यांनी ज्यांनी मागणी केली असेल त्या गावात सुद्धा आपण टँकर पाठवण्याचं काम केलं. परंतु जर टँकरची व्यवस्था आपल्याला आज पण ते स्वतंत्र जाऊ होऊन 75-76 वर्ष झाली, आज पण आपल्याला गावामध्ये टँकर आणावा लागतोय. गावामध्ये एखादी गाडी आली तर तिला धक्काला जेसीबी आणावं लागतोय. माझ्या महिला भगिनीला 4-4 किलोमीटर कुठेतरी जायला पायदल जावं लागतंय. माझ्या विद्यार्थ्यांना स्कूलमध्ये जायला 5-5 किलोमीटर चालत जायला लागतंय. मग तो खऱ्या अर्थाने आपला विकास झालाय का?
मग जर आमदार सांगत असतील का माझ्या मतदारसंघामध्ये मी 1000 कोटीचा विकास केला, 1200 कोटीचा विकास केला, आम्ही मला वाटतं भाऊ भाई आम्ही 200हून जास्त बैठका कर्जत तालुक्यामध्ये घेतल्या. मला वाटतं ही 32वी बैठक खालापूर तालुक्यातली आहे. अजून खालापूर तालुक्यामध्ये काही बैठका बाकी आहेत, खोपोली शहर बाकी आहे. पण बैठका घेत असताना प्रत्येक गावात जात असताना सुरेखाताईंनी सांगितलं, त्या गावात गेल्यानंतर आम्हाला कुठल्याही गावामध्ये असं वाटलं नाही का आपल्याला हा समाधानकारक रस्ता आहे. सुरेखाताईच्या भाषेत सांगायचं म्हटलं आम्ही गाडीत पडलो की होडीत पडलोय असं प्रत्येक ठिकाणी सुरेखाताई आपल्याला बघायला मिळालं. अनेक गावात जात असताना परिस्थिती तीच, महिलांची समस्या त्याच, विद्यार्थ्यांच्या समस्या त्याच, अध्यक्षांनी सांगितलेली समस्या तीच. का आमच्या तालुक्यामध्ये हा कर्जत खालापूर तालुका आहे आणि खालापूर तालुक्यामध्ये मोठी इंडस्ट्रीज आहे. 361 कंपन्या, लिस्टेड कंपन्या भाई या तालुक्यामध्ये आहेत. 361 कंपन्यामध्ये जर आपल्या तालुक्यातल्या लोकांना रोजगार मिळणार नसेल, जर आपल्या तालुक्यातल्या युवकांना रोजगार मिळणार नसेल, तर त्या कंपन्या नक्की आणल्याच कुणासाठी, त्या कंपनीमध्ये ठेके कोणाचे आहे, त्या कंपनीमध्ये कमिशन एजंट कोण आहे, हे तुम्हाला मला मी सांगण्याची गरज नाही. तुम्हाला अध्यक्षांनी स्पष्ट भाषेत सांगितलं आहे. अध्यक्षांनी एक सांगितलं मला तर प्रत्येक बैठकीत गेलं माझी कान मला काहीतरी टोका मारत असतात. भाऊ तुम्ही आमच्या खालापूर तालुक्यामध्ये आमदार झाल्यानंतर कुठल्याही कंपनीमध्ये ठेका घेऊ नका, कुठल्याही तालुक्यामध्ये तुम्ही तुमच्या भावाला काम देऊ नका, तुमच्या भाच्याला काम देऊ नका. मी त्यांना प्रत्येक वेळी सांगत आलो की मी तुम्हाला तुमच्या तालुक्यामधला ठेका घ्यायला येणार नाही, मला माझा भाऊ ठेका घ्यायला येणार नाही, परंतु एक काम मागे नक्की करेल, जो खालापूर तालुक्यामध्ये बाहेरच्या लोकांनी ठेके घेतले ते ठेके घेऊन पुन्हा एकदा आपल्या खालापूर तालुक्याला रोजगार देण्याचं खऱ्या अर्थाने काम करेल. कारण काम करत असताना आपण बघितलं असेल, विकास करत असताना आपण पाहिलं असेल का तालुक्यामध्ये विकास झाला विकास झाला अशी बोंबाबोंब चालू आहे. आपण अनेक दिवस विकास शोधण्याचं काम करतोय. विकास शोधत असताना आपण बघितलं असेल, राजेश दादा असेल, तुमचा वैभव शेठ असतील, या परिसरामध्ये अनेक काम करणारे कार्यकर्ते असतील, राष्ट्रवादी विचाराची मंडळी असेल, आपण सर्वांनी पाहिलं असेल. फक्त बऱ्याच गोष्टीमध्ये नारळ फोडण्याचं काम केलं. त्याच्या आधी 5 वर्ष लाडसाहेब आमदार होते, त्याच्या आधी साठे साहेब आमदार असतील, पण त्यांनी कधी तालुक्यावर कधी मतदारसंघावर हुकुमशाही दाखवलेली नव्हती. पण ह्या 5 वर्षामध्ये आपल्या मतदारसंघावर खऱ्या अर्थाने हुकुमशाहीचं सावट आल्यासारखं आपल्या सर्वांना वाटतंय. या 5 वर्षामध्ये खऱ्या अर्थाने आपल्या तालुक्यामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये आपल्याला अन्यायाला वाचा फोडण्याची कुठेच आपल्याला जागा राहिलेली वाटत नाही. आपण बघितलं असेल वारकरी संप्रदायाचा विषय असेल, त्यामध्ये माझ्या ज्येष्ठ मंडळीचा विषय असेल, आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून अनेक कार्यक्रम घेतले असतील, त्यामध्ये वारकरी संप्रदायाचा आपण सन्मान घेतला असेल, महिलांचा सन्मान घेतला असेल, माझ्या विद्यार्थ्यांचा सन्मान घेतला असेल, माझ्या युवकांसाठी रोजगार मेळावे घेतले असतील, आपण घेतल्यानंतर अनेक विरोधकांनी ते रोजगार मेळावे असतील, महिलांचा सन्मान असेल, वारकरी संप्रदायाचा सन्मान असेल, घेण्याची कॉपी करण्याचं काम या ठिकाणी विरोधकांनी केलेलं आपण पाहिलेलं आहे. परंतु हे काम करत असताना त्यांना आपल्यासारखं सक्सेस मिळालं नाही, त्यांनी फक्त कॉपी करायचं काम केलं. आपल्या सर्वांना माहिती आहे का कॉपी करणारा विद्यार्थी कधी पास होत नसतो. अनेक दिवस ते कॉपी करत आले. मागच्या वर्षी मला वाटते काहीतरी सुपरवायझिंग माहिती चांगली नसेल झाली म्हणून कॉपी करून विद्यार्थी एक पास झालाय. पण ह्या 5 वर्षामध्ये आपण त्याला कॉपी करून देणार नाही. ह्या 5 वर्षामध्ये खऱ्या अर्थाने आपल्या ह्या मतदारसंघाचा विकास करण्यासाठी, ह्या तालुक्याचा विकास करण्यासाठी, या तालुक्याला खऱ्या अर्थाने रोजगार देण्यासाठी, या तालुक्याला खऱ्या अर्थाने विद्यार्थ्यांना शिक्षण देण्यासाठी, या तालुक्यामध्ये खऱ्या अर्थाने आपल्याकडे चांगली आरोग्याची व्यवस्था आणण्यासाठी, या तालुक्यामध्ये शिक्षण संस्था चांगल्या चांगल्या आणण्यासाठी आपण सर्वजण प्रयत्नशील असणार आहोत. हे सर्व करण्यासाठी आपल्याला खऱ्या अर्थाने पुढच्या काळामध्ये बदल घडवणं गरजेचं आहे. कारण आपण सर्वांना हे सांगत असताना आपण भाईंनी सांगितलं, सुधाकर घारेंनी आमदार का झालं पाहिजे?